विद्यार्थ्यांना MBBS, BDS, BAMS, BHMS असे मेडिकलचे कोर्स करायचे आहे, तर प्रवेश प्रक्रिया कशी होते त्याची थोडक्यात माहिती आपण बघणार आहोत. यावर्षी 2024ची आता प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. या पद्धतीने एक नोटीस ही वेबसाईटवरती प्रसिद्ध होती. वेबसाईट आहे mahacet.org. वेबसाईटवरती नोटीस प्रसिद्ध झाल्यानंतर त्या ठिकाणी NEET UG 2024 NEET मार्फत या सर्व जे मेडिकलचे कोर्सेस जसे की MBBS, BDS, BAMS, BHMS, BUMS, BPTH, BOTH, BSLP, BP&O या कोर्सेसची प्रवेश प्रक्रियाची अशी सूचना सुरुवातीला येते. आणि यामध्ये जे गव्हर्मेंट असतील, गव्हर्मेंट एडेड, कॉर्पोरेशन, प्रायव्हेट, मायनॉरिटीचे जे काही कॉलेज आहे महाराष्ट्र स्टेटमधील, यांची सर्व प्रक्रिया या CET सेलमार्फत होत असते. अत्यंत पारदर्शक प्रक्रिया असते. मग त्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन म्हणजे ऑनलाईन फॉर्म भरायचा असतो. जे विद्यार्थी फॉर्म भरतील त्यांनाच त्या ठिकाणी प्रवेश मिळतो, इतर कोणालाही प्रवेश मिळत नाही. मग आता कॅन्डिडेट जे विद्यार्थी आहे तर यांना ऑनलाईन फॉर्म भरणं हे कंपल्सरी आहे. इथं सूचना दिलेली असते, candidate not filling up the online registration form shall not be consider for admission to any quota of this courses. म्हणजे जे विद्यार्थी ऑनलाईन फॉर्म भरणार नाही त्यांना कोणत्याच कोट्याकरिता प्रवेश दिला जात नाही. आता प्रवेश प्रक्रियेचे महत्त्वाचे टप्पे कोणते असतात, तर पहिलं नोंदणी असते, त्यामध्ये ऑनलाईन रजिस्ट्रेशन असं त्याला म्हटलं जातं. या सर्व कोर्सेसकरिता मेडिकलचे सर्व कोर्सेस जसे MBBS, BDS, BAMS, BHMS, BUMS, BPTH, BOTH, BSLP, BP&O त्याला मुदत दिली जाते. आता सध्या ह्या वर्षी जी मुदत देण्यात आलेली आहे ती 17 ऑगस्टपासून 23 ऑगस्टपर्यंत संध्याकाळी 8 वाजेपर्यंत विद्यार्थी ती फॉर्म भरू शकतात. त्यानंतर पेमेंट करायचं असतं. ऑनलाईन फॉर्म केल्यानंतर त्याचं पेमेंट करायचं, तर पेमेंटकरिता सुद्धा वेळ दिली असते, ती पण ऑनलाईन पेमेंट तुम्ही करू शकता. तर 17 ऑगस्ट ते 23 ऑगस्ट रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत पेमेंट विद्यार्थी करू शकतात. त्यानंतर पेमेंट केल्यानंतर जे काही आपले कागदपत्र आहे ते स्कॅन करायचे, कलर ओरिजिनल, सर्व ओरिजिनल कागदपत्र स्कॅन करायचे आणि ते अपलोड करायचे. तर कागदपत्र अपलोड करण्याकरिता देखील वेळ दिला जातो, 17 ऑगस्ट 2024 ते 23 ऑगस्ट 2024 रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत असा तो वेळ दिला जातो. आणि मग हे कागदपत्रे एकदा अपलोड झाले की त्याच्यानंतर मग पुढचा टप्पा सुरू होतो. ही सध्या फक्त नोंदणीची प्रक्रिया झाली. ऑनलाईन फॉर्म भरायचं, पेमेंट करायचं आणि कागदपत्र अपलोड करायचे.
आणि कागदपत्र अपलोड केल्यानंतर त्यानंतर पुढचा जो टप्पा आहे त्याची देखील नोटीस आता पुढे येईलच. तर ती नोटीस आल्यानंतर ती पण आपण पुढे बघणार आहोत. मग मेरिट लिस्ट तयार होते. मेरिट लिस्टमध्ये काही चुका असतील तर तुम्ही त्याच्यावरती आक्षेप घेऊ शकतात. तुमचे काही चुका झालेल्या असतील तर त्याचे पुरावे द्यावे लागतात, त्याला पण वेळ दिला जातो. आणि मेरिट लिस्ट आली तर तुम्हाला एक मेरिट नंबर समजतो आणि त्यानंतर पुढं कॉलेजचे नावं जे आहे MBBS, BDS, BAMS. मग सुरुवातीला MBBSची प्रवेश प्रक्रिया सुरू होते, नंतर BAMS अशी त्यातले टप्पे आहेत. सध्या यावर्षी 2024चा पहिला टप्पा तर आलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही सर्व कागदपत्र जे आहे ते अपलोड करायचे असतात, पेमेंट करायचं असतं, फॉर्म भरायचा असतो आणि त्याची सर्व माहिती अशी दिलेली असते. या पद्धतीने हा पहिला टप्पा आहे. दुसरा टप्पा सुरू झाल्यानंतर त्याची देखील माहिती आपण बघणार आहोत.